नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. कशा आहात सगळे? तर आज आपल्याला बनवायची आहे भेंडीची भाजी. तर भेंडी चिरून घेतली आहे. आता हिरव्या मिरच्या वगैरे नीट करायच्यात, बारीक करायला बाईच्या इकडे जावं लागेल. थोडेसे शेंगदाणे वगैरे, शेंगदाण्याचा कूट केलेला आहे मी, भाजून वगैरे ठेवते शेंगदाणे आणि एक दोन चार दिवसाचा कूट करून ठेवते एकदाच. शेंगदाण्याचा कूट केलेला आहे. तर छानपैकी भेंडीची भाजी बनवायची आपल्याला. इकडं भाकरी वगैरे पण झालेली आहेत, ज्वारीच्या भाकरी केलेत. आता करायची भेंडीची भाजी. तर कढई आता त्याला मी म्हणते हीच कढई घ्यावी, नॉन स्टिकी. भेंडी जरा छान होईल याच्यात मस्तमध्ये. तर बघू कशी होती भेंडीची भाजी मस्तमध्ये. चला तर मिरच्या बारीक करून आणू आणि काय कोणाचं काय काय चाललंय ते पण बघू आपण. पोरी तर तिकडंच गेलेल्या आहेत. गाडी आणली तिची, चकऱ्या मारायच्या चालल्या आहेत इथं दाजींच्या आणि पोरींच्या. तिकडं बटाटे उकडायला घातलेली आहेत आपल्याला, शाबू बटाटा चकली बनवायची. बटाटे उकडाय टाकले तिथे. आणि आपली वांग्याची झाडं मस्त मध्ये वांग्याची झाडं आल्यात आणि वांगे पण लागलेत मस्त मस्त त्याला छान. वाऱ्याने काय एवढं जाळ लागा नाही. काय म्हणते बाळ? काय नाही. कुठं फिरताय?
तिकडे गेली तू.
तिकडं कुठं?
अण्णा काकाला घरी. काका अण्णाला गाडी शिकत.
गाडी शिकव. बरं, आंघोळ करून घे, पाणी ओतलंय मी. चालतंय. बापूंचं आमचं चाललंय खत भरायचं कालच्यापासून.
मम्मी, मी गाडी चालवणार आहे.
आणि हो काही जिपरी हो का?
मम्मी, मी त्या खोक्यात बसलेली, मला लय भारी वाटलं.
आंघोळ करायची का?
ते नाही आज आंघोळ करायचं आहे ना बाळा?
आणि ही आमच्या बायची गाडी कशी वाटते काय सांगा. रात्री कलर वगैरे अंधारात दिसला नसेल. छान आहे या, इलेक्ट्रिकल आहे. मस्त आहे, मस्त आहे गाडी. छान चालवायला बी लय मस्त वाटते, पळती पण लय.
भाजी तुला माहिती, तू आज लाईट आणली कशी वाटली?
बाय कधी शिकायची तू?
शिकायची की थांबा.
उरक उरक लवकर का आपण, मी तुला गाडी शिकवते.
ती चार्जिंगला लावावं लागेल की त्याला.
चार्जिंगला लावायला हा.
चार्जिंग होती शिकायची की.
शिकायची.
सकाळी ज्ञानूचं अण्णाचं झालंय, आता अजून ज्ञानू राहिली.
शिकवायची आता, पोरं ही चालवायसारखी झाल्यात.
मी पण राहील.
हा, अण्णाने आणली की आता त्यांना बसवून एक.
अण्णा लवकर शिकलं.
मम्मी, मी तुम्हाला गाडी चढवायची का नाही?
येते की. आमची चिवीच नाही ते आम्हाला गोजूबावीला. पुढे असते का नाही तू सगळ्यात? हा, इकडे ये.
पप्पा हो का, आम्ही वरेश्वरात जाताना ना मामाच्या त्या पप्पांना चढलेलं मी चालवत होते.
हा हा हा.
हा, आमची चिऊच गाडी चालवते आणि आम्ही मागं बसलेलो असतो.
हो ना, सगळी म्हणत होती तरी, सगळी म्हणतात तरी चिवून गाडी चालवती ना, आम्ही नुसतं उभं मागं बसतो शोला.
हा, तर बापूंचं बी दाखवते तुम्हाला काय चाललंय ते.
ती एक गाडी राहिली ना, रात्री लय उशीर झाला, ती एक गाडी राहिली भरायची.
हो, खत कालच्यापासून म्हणजे काल ह्या टायमापासून खत वाहत होते.
एकच गाडी राहिली रात्री गाडी.
म्हणजे भरा वगैरे काय लागत नाही त्याला, भरायलाही असतं. तर ट्रॅक्टरलाच आहे ऑलरेडी खत भरायचं, हे थोडंसं वडावही लागतं. तर बापूंचं आमच्या कालपासून काम चाललंय ते. आता पाऊस पडायला लागला, बाजरी वगैरे पेरायची म्हणल्यावर खत टाकावं लागेल. हो का, असं तिकडं ट्रॅक्टर घेऊन बापू येऊ का?
काय म्हणते?
बापू
काय नाही, खत भरतोया.
हा
हा, आणि मी गेलो गाडी घेऊन, त्या अश्विनी ही वडते ती रेशमा ढिगारा करते ती बरं का, तेवढं लय कळतंय ह्यांना.
बर
हो हो, नाही हे अशी बोलते बरं आहे, वडीत नाही होय तू.
बर बर.
हो
मी नाही येत ना का खोटं बोलू, मी येत नाही म्हणून म्हणतात.
बर बर बाबा, असू दे असू दे. हा.
बरं असू द्या. चाललंय बापूंचं काम, चाललंय बापूंचं काम. आणि आत्या गाईला गवताचं वजन आणाय गेले. तर असं सगळ्यांचं सकाळ सकाळचं रुटीन चालू आहे बघा.
5 मिनिटं थांब फक्त. ते बारी बारी हो सगळ्या.
अरे वा,
मग तुला एक चक्कर आणू का?
चिवी काय हाटाना गाडी
थांब, तिला एक चक्कर आणू. नाही नाही.
चालली. तर असू द्या, असं रुटीन आहे सकाळचं आमच्या दोघी बहिणी बहिणींचं आहे का नाही बाया? बायचं चाललाय स्वयंपाक.
अगं बाई, तोंडात घास नाही कुणी घालत, काम केल्याशिवाय पर्याय नाही. मनगटाला जवळ बळ लावीन तवर ही आया, फुकाटचं काहीच नाही.
बरोबर आहे,
कष्ट करायचं उठल्यापासनं तरच पैसा या, पैसा या.
काम केलं तर पैसा आहे.
हा, मोकळ्यात आपल्याला घरी जर बसलं ना घरात तर कोण ग पैसा द्यायचा नाही. त्याच्यासाठी कामच करावं लागतंय. त्याच्यासाठी उठलं की रुटीन चालू सुरूच उठल्यापासून भाकर जळली तवर काय असू द्या.
बरं असू दे.
तर कसं आहे आहे ते आहे आमचं. परत तुम्ही माझा तुमच्याच कामाचा पाडा वाजता, तर तसं काय नाही, जे आहे ते आहे.
नाही, काम सगळ्यालाच असतं,
मी जे काम करते ना त्याचाच व्हिडिओ काढते, जी काम करत नाही त्याचा व्हिडिओच काढत नाही. काल आता
काम सगळ्यालाच असतं, काम कोणाला नसतं असं नाही पण.
आणि जे जे त्याची कसं शेती असते, हे असतं, गावाकडे राहणं म्हणलं की असं हे सगळं असतंच, त्याच्यामुळं काही नाही.
हां.
तर खत भरायला आम्हाला काही होत नाही, त्याच्यामुळं आम्ही डायरेक्ट तसलं मशीनच लावलंय खत भरायचं, डायरेक्ट भरायचं रानात.
रानात नेऊन वतायचं.
वतायचं. आम्हाला कुणालाच भरायला येत नाही. बापू आमचं हाताने जमत नाही बापूंना. आणि आम्हाला ना आत्याला काय दोघीला आम्हाला एवढी घामाली उचलून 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 किती उचलायची. त्याच्यामुळे आम्ही डायरेक्ट ट्रॅक्टरच लावला. डायरेक्ट भरायचं, डायरेक्ट वाचायचं, लय टेन्शन नाही घ्यायचं. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, bye bye.
Bye bye. Video कसा वाटला सांगा. बाय सगळ्यांना. मला पण काम आहे तसं बरंच, पण आलते मिरच्या बारीक कराय, तर एक व्हिडिओ पण काढा म्हणलं, इकडं काय चाललंय ते पण दाखवा. बाय सगळ्यांना. तर अशा प्रकारे आपली भेंडीची भाजी झाली. एकच मिनिट, ऊन येते जरा. अशी भेंडीची भाजी झाली. जेव बाळा आता. भेंडीची भाजी झाली. हां, जेवा आता. हं? का नाही नाही, कालच तिचं डोकं धुतलंय मी. असू द्या. व्हिडिओ कसा वाटला सांगा. बाय. तुम्ही म्हणसाल परत दाखवली नाही भेंडीची भाजी कशी झाली. अशी झाली आहे सुटसुटीत मस्त आहे ना. नाना लय आवडते आमच्या भेंडीची भाजी. जेव आता गरम गरम भाकरी भेंडी.
हो.